जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा आता औरंगाबाद सिटीचा निकाल न लागण्याचं कारण फक्त एक व्यक्ती होती, ती प्रियंका आहेर. कारण की तिला औरंगाबाद सिटीला ग्राउंडला 45 मार्क होते आणि लेखीला 85 मार्क होते. तर असं तिची टोटल होती 130 मार्कची. पण तिच्याकडून एक छोटीशी चूक झालेली होती. जो ABCD जो कोड असतो तो उत्तर तालिकेवर तिचा बी कोड होता, तो टाकला नव्हता गेला तिच्याकडून. ती चूक लक्षात येता ती गेली तिथं, पण तोपर्यंत क्वेश्चन पेपरचा सील झालेला होता. त्याच्यानंतर सिटी ऑफिसला गेल्यानंतर तिथं पण जे अधिकारी वर्ग होते त्यांनी भरपूर सहकार्य केलं, पण त्यांना कायद्यापुढे जाता येत नव्हतं. त्यासाठी आम्ही सर्व त्यांचे चुलते असतील, मी असेल, ती असेल, अजून तिच्या मैत्रिणीचे भाऊ होते, आम्ही सर्व तिथं जात असताना खंडपीठामध्ये तिथं गेल्यानंतर एक मॅटमध्ये तिची याचिका टाकली आणि त्या मॅटने निकाल दिला तर या ताईला एक चूक सुधारवण्याची संधी द्यावा. महाराष्ट्रामध्ये प्रथम ही घटना घडली. म्हणजे याच्यावरून एक लक्षात येतं की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, जे कायदे लिहिले, आज सर्वसामान्यासाठी हे कायदे किती महत्वाचे. जो त्याच्यामध्ये अडकतो त्याला त्या कायद्याचं महत्व कळतं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती दूरदृष्टी होती. आज त्या कायद्यामुळं या ताईचं नाव हे ओपनच्या मुलींमध्ये 3 नंबरला, 130 टोटल आहे, 3 नंबरला आहे आणि तिचं सिलेक्शन यादीमध्ये नाव येत आहे. त्याबद्दल प्रशासनाचे असतील, खंडपीठाचे असतील, आभार व्यक्त करतो आणि या ताईला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.